Go back, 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 go डॉक्टरला म्हणलं असत काय कर मी जर भेट असतो ना तर डॉक्टरला म्हणलं असतं इकडे आला असं पोच वाहतात आणि मन पोहामध्ये तोडून टाकले ना झाला वाट बघ मी तिची ती काय कळ ती वाट बघत तिची का करते काय नाही का बाजार करते बटाटे घेऊन या ना ती कवा फोन कर खान मराठी तुमच्या समोर तयार पण तुम्हाला भेटत नाही कधी या त्यांनी तेवढा केले आता दुसरा डाव टाकलाय आपल्या बोरगरीब मराठी आंदोलन केले त्या बोरगरीबोरावर केसेस टाकायला सुरुवात केली રસ્તા કેલા કે સાકરી ઉપષણ કે શીપ્યા લાવ્યા કઈ ગયા તે ગુજરાત આપણે બાપા હું તું રાજકારી આપણ કા ખુણ કે આરક્ષર ઘિવાય भूकाम जावं लागले भेटेत का मगायला आपण जर नाही भेटत त्यांना आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला माझा पवित्र देवस्थानाच्या ठिकाणी शब्द आहे मराठा आरक्षण दिल्याशिवाय दमे मला त्यांच्या कोणात किती दमे आता बघायचा मला चांगलं आमचं चांगलं होतं बोबायचं त्यांना तेव्हाचं मग

आपल्या जे चिड मुंबईचे बोलणं ते बोलणं काही कारण आम्हाला अधिकार नाही का आणि लोकशाही प्रमाणात लावू शकत नाही का बरं त्या बोल नामा काही वेळ आहे का उद्या सकाळी अकरा वाजता कापा कापी करण्यात येणार आहे मग करता तुम्ही त्याच्या पहिले का दहशतवादी प्रशिक्षण घ्यायला त्याला फोंकाळी तो त्याच्यावर काही पक्षाचं चिन्ह आहे का आचारसंहिता लागली का नाही काय रे ती नाही मला वाटलं आले का चर्चा ते, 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 ते बोल म्हणूनच ना म्हणत बघा मला ते पोकळी काय काय करतो काय आता ते बोलणार काढायला चालू केले ते बोलणार पोलीस काढते मी काय अधिकारायला विचारलं ते बोलणार का काढताय ते म्हणजे बोलून आधी आणि पोलिसांना काय काही बोलते बोलताच हे खरंच त्यांचा काय दोष नाही त्यांना काय दोष देऊ देऊन एका विचारलं बोलणं काय करताय ते म्हणजे ओरणच मग जर वर सकोल मी म्हणून करून बघाव कोणी वर गेलं त्यांना विचारलं काय कारण ते म्हणजे पाटील ओरणंच मग आणखीन वर सकोल मी लवकर सरक असं कमिशनरला फोन लावला म्हणलं साहेब ते भोरड कम करायला चालू आहे ते पाटील होतो म्हणून आणखीन वर्षाव वर्षात पडतच नाही कारण मी याच्या मागत लागलो कारण त्यांनी माझ्या मराठीला पंचहत्तरांशी वर्ण केलं त्यामुळे यांचं परत फिड्याला कर्लच नाही खेळत राहा मंत्र्यांशी गेले तिथून आलेश मराठ्यांचा काही का खोटे मोठे दाखवता त्यांना गोटवा आता देवेंद्र फडणवीस साहेब सध्या खूप चांगल्या भूमिकेत काम करते ते भूमिकाच पार पडायचं ठरवलं जाईल नाही का ते आपल्या खेळण्यास बघा लेख जन्मलं तिथे त्याला पाचव्या दिवशी नाव होते पाचवी बरोबर आहे पाचव्या दिवशी नाव होते मग आपण आणतो आत्या दोन त्या आत्या त्याची काना फुकी आणि त्याचं नाव घेते सध्या देवेंद्र फडणवीस साहेब आत्याच्या भूमिकेच्या पोलिसांच्या काना फुकी आणि मला आधी काम कर मला मार्ग म्हणून समजायचं मला पक्ष टाका त्यांनी डाव लागला आतापर्यंत सगळ्या शेळेला आधी काही ठाऊक पाहिले एका वर्षी सुरू आहे सगळ्यात जास्त मराठा दुस्मान आरक्षणाबद्दल शिंदे साहेबांवर देतील तेच देतील मी हे म्हणत होतो त्यांनी सुद्धा मर्यादा ठेवली त्यांनी सांगितलं देवेंद्र फडणवीस साहेब बोलले ते मध्ये होता त्याला बोलले त्याला बोलले दे। द्याना मग आरक्षण आणि त्यासाठी बोलू तुम्हाला आमचा हक्काच आहे ते द्यानं तुमची मनची दृष्टी थोडी द्या मला देवेंद्र फडणवीस साहेब आरक्षण हेच मराठी तुम्हाला काय घेऊन नसतील मराठी शिंदे साहेबांच्या जरा दिवशी मराठा गेलं जो लिमिट तोडतो त्याचा तो तो आम्ही करेक्ट कार्यक्रम करतो मला